प्रणाम. मीही वाचलंय, पण विश्वसनीय अशा एका माध्यमामध्ये ते मी वाचलंय, त्यामुळे मी ते तुमच्याशी शेअर करतोय की मोदींना 'जे घडवायचं आहे देशामध्ये, जी सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक, राजकीय क्रांती घडवायची आहे, त्याच्यासाठी त्यांना ना ते 400 पार म्हणत असले तरी एक्झॅक्ट नंबर जो आहे तो 407 आहे असं मला त्याच्यात वाचायला मिळालं. रिलायबल हे आहे, त्यामुळे असेल ते बरोबर असेल, कारण काही आहे, टाइम्स ऑफ इंडिया आहे, मिंट आहे, काही प्रमाणात इंडियन एक्सप्रेस आहे. ही जरी अशी टेक्निकली इंडियन एक्सप्रेस तर विरोधातच आहे मोदींच्या, पण 407 हा आकडा ते देत आहेत की तेवढी गरज आहे त्यांना. 400 पार, 400 पार का म्हणतायत ते? तर त्यांना 407ला गेले की त्यांना हवं तसं दुरुस्त्या करता येतील घटनेमध्ये आणि हे करून घेता येईल म्हणून. आणि आता 'जे काही चित्र दिसत आहे त्याच्यावरून मोदी गेल्या वेळचा त्यांचा संख्या ओलांडतील, 303 ही संख्या ओलांडतील, 300 पार जातील. पण कुठेतरी असं दिसतंय की 14 आणि 19ला एवढा प्रचंड लाट होती, 19ला तर सुनामी होती, मोदींची सुनामी होती, काही सवालच नाही. म्हणजे लोक एक्साइट होऊन मतदान करत होते, उत्साहाने करत होते, आपण होऊन करत होते. टक्केवारीचं नाही मी हिशोब, ते एका व्हिडिओत मी म्हटलं की टक्केवारी महत्वाची नाही, ती कुणाची आहे ते महत्वाचं आणि मतदारांची मानसिकता महत्वाची. 14 आणि 19ला तर असं म्हणजे मोदींच्या प्रेमाचं भरतं आलं होतं की heart beats for Modi, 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 Modi असेच ठोके निर्माण झाले होते लोकांच्या मनात, म्हणून तर एवढं सुंदर यश मिळालं, 303ला गेले. लोगों के दिलों की धड़कन अभी थोड़ी सी धीमी हो गई है, त्यामुळे काही लोकांना तर डाऊट आहे 300 पार पण होतील का नाही, पण Modi will see to it that 300 पार ते जातील. गेल्या वेळच्या पेक्षा एक सीट जरी कमी मिळाली तरी तो अपमान आहे, अवहेलना आहे. तेवढं चिडवतील त्यांना, एवढं त्यांची शिथू करतील की गेल्या वेळेपेक्षाही कमी आले, हे निघाले होते 400 पार, 300 पार सुद्धा झाले नाही. त्यामुळे ते जीवाच्या आकांताने 300 पार होणारच, पण नाही झाले 400 पार आणि 407 नाही मिळाले तर काय करणार? तर मला असं वाटतं की मग मोदी आणि शहा 'जे महाराष्ट्रात किंवा अन्य राज्यातही काही प्रमाणात त्यांनी केलं, त्यांनी तर ज्यांना उमेदवारी मिळाली काँग्रेसकडून त्यांच्या उमेदवाऱ्या पण त्यांनी परत केल्या किंवा मुद्दामच अशा केल्या की बिनविरोधच झाल्यासारखे. एक तर झालीच बिनविरोध, बाकी ठिकाणी अपक्ष उरले, त्यामुळे त्या बिनविरोध झाल्यासारख्याच आहेत.
जर उमेदवारांनाच उचलायला सुरुवात केली आहे तर जो उद्या कमी पडले आणि ते 300 पार गेले, समजा 310, 20, 25 पर्यंत गेले आणि 400 पार नाही झाले, तर त्यांना 407च्या आकड्यासाठी साधारणतः 50-75 जागा कमी, 50-75, 7 अधिक अशा जागा कमी पडतील. मग काय करतील? माझा अंदाज असा आहे की मग मोदींचं वेगळं रूप तुम्हाला पाहायला मिळेल. दोन प्रकारे, सामदाम दंडभेद म्हणतो, चार प्रकारे ते वापरतील आणि फार निर्दयतेने, निष्ठुरतेने वापरतील. आणि जे पक्ष निवडून आलेले आहेत ते छोटे पक्ष तर सगळे गिळंकृत करतील. छोट्या पक्षांचा जीव काय असतो? काय दोन चार खासदार ज्यांचे आहेत त्याला प्रत्येकाला 100-100 कोटी दिले, याला काय फरक पडत नाही. तुम्हाला मी बोलतो तर काही लोक म्हणतात तुम्ही काय 50-100 कोटीचे आकडे असेच बोलता वगैरे वगैरे. आता महाराष्ट्रात 50 खोकेचा आरोप झाला होता, केंद्रामध्ये 100-200 खोके काहीच नाही. देतील, पक्ष विलीन करून घेतील, पक्ष बरोबर घेतील. काल एक कुठल्या तरी याच्यामध्ये मोठ्या पेपरच्या याच्यामध्ये त्यांनी विचारलं होतं की कोणते पक्ष असे आहेत की जे विलीन होतील. पृथ्वीराज चव्हाणांनी तर महाराष्ट्रात सांगितले की दोन पक्ष असे आहेत, अजितदादांचा आणि एकनाथ शिंदेचा, की जो लोकसभा निवडणुकीनंतर आणि विधानसभा पूर्वी विलीनच होईल भाजपात. पृथ्वीराज चव्हाण बोलले. पृथ्वीराज चव्हाण हा बेजबाबदार माणूस नाही, जबाबदार माणूस आहे, पण पॉलिटिकल आहे शेवटी. पण जेवढे कमी पडतील ना 407 साठी, ते तात्पुरते, त्यावेळेपुरते किंवा कायमचे या स्वरूपात जोडणार, मोडतोड करतील. किती पक्ष तुम्हाला गुमनाम झालेले दिसतील, बदनाम तर सगळेच होतील पण गुमनाम पण झालेले दिसतील, विलीन झालेले दिसतील, खासदार फुटलेले दिसतील. अनेक राज्यांमध्ये आता ओरिसा आहे, ओरिसामध्ये यावेळेला त्यांनी एकमेकाविरुद्ध निवडणूक लढवली. ओरिसामध्ये नवीन पटनाईक एनडीएत सामील होतील. कुणी सांगावं की आप फुटेल, काँग्रेस फुटेल. काँग्रेसचे निवडून आलेले खासदार जर 40-42, आता किती आहेत बघ रे काँग्रेसचे आता विद्यमान खासदार किती आहेत लोकसभेत, तर ते फुटतील. काँग्रेसच्या खासदार फुटायला काही नाही. काँग्रेसचे खासदार फुटताना सांगतील की माझा भाऊ, बहीण, नातेवाईक यांना खाली आमदार केला, याला त्याला तिकीट द्या, नाही तर पैसे द्या. काँग्रेस फुटणार. आता मी सांगितलं तर तुम्हाला विश्वास बसणार नाही, पण मला मी हे इंट्युशन, <laughs> तुम्ही म्हणाल तू काही इंट्युशन सांगतो का? नाही, मी सांगतो तुम्हाला की फार मोठा तुकडा काँग्रेसचा, इतका मोठा तुकडा फुटेल की जसं इंदिरा गांधींच्या वेळेला कामराज, मोरारजी देसाई यांची सिंडिकेट वेगळी झाली आणि इंडिकेट इंदिरा गांधींची वेगळी झाली, आणि इंदिरा गांधींच्या बरोबर तसं नामचीन नेते फारसे कोणी आले पण नाहीत. तसं देशामधले काँग्रेसमधले कदाचित दुय्यम दर्जाचे, तिय्यम दर्जाचे पण खासदार असलेले 50 खासदार आहेत. आता 50 खासदार आहेत काँग्रेसचे. मुळामध्येच निवडून येताना 50 पेक्षा काँग्रेसचे खासदार कमी येतील का जास्त येतील याची चर्चा अजून चालू आहे.
मी जे काय आता बघतोय देशामधलं वातावरण, मी खूप चॅनल बघतो, खूप 2-2 वाजेपर्यंत, 3-3 वाजेपर्यंत, खास 3 वाजेपर्यंत मी सगळे लोकांचे व्हिडिओ आणि सगळी वार्तापत्र इंग्लिश चॅनलची पाहत बसलो होतो. तर 50च्या पुढे जातील का हे? ते तर सत्तेचं स्वप्न बघतायत, तर 50च्या पुढे यावेळेला काँग्रेस जाणार, जाणार. यावेळेला काँग्रेस 50च्या पुढे जाणार. त्यातले 2/3 समजा 60ला गेली तर 40 फोडावे लागतील. Modi Shah are capable of doing it. 40 फोडू शकतात ते काँग्रेसचे. आणि काँग्रेसचे ऑलरेडी आता माझ्याकडे सकाळी आकडेवारी येते, आता याच फोनमध्ये आहे समोर ज्याच्यावर नंबरिंग चालू आहे आता, तर त्याच्यात त्यांनी दिलं की मूळ भाजपचे, मूळ भाजपचे असे फक्त 135 खासदार आहेत. बाकी हे जे 303 आहेत त्यातले बहुतेक सगळे विविध पक्षातूनच आलेले आहेत. 60 पैकी 40 काँग्रेसचे आणायला काय भाजपला लाजही नाही आणि इलाजही <laughs> इलाजही नाही, लाजही नाही. 407 करण्याच्यासाठी मग आता ओरिसातल्या त्या नवीन पटनाईकचा पक्ष तोडणार नाहीत, पण तो एनडीएत सामील करून घेतील किंवा बरोबर घेतील. कोणीही येऊ शकतो. केंद्राकडून निधी मिळण्याकरता आणि वैयक्तिक लाभ घेण्याकरता, खटले मागे घेण्याकरता, किती गोष्टींकरता घेतील. आणि केजरीवाल वगैरे जे पंतप्रधान पदाचे सगळे तथाकथित उमेदवार आहेत ते जर जेलमध्येच असतील किंवा जेलच्या वाटेवर असतील, असं तर चर्चा आहे की जसं आपल्या इथे म्हणतात की उद्धव ठाकरे, फडणवीस आणि महाजन, आशिष शेलार, दरेकर यांना सगळ्यांना जेलमध्ये टाकायची पूर्ण तयारी करून बसले होते, तेवढ्याच सरकार पडलं. तसं सोनिया गांधी, राहुल गांधी, वड्रा यांच्यावरही केसेस आहेत. त्या केसेसला कधी टर्निंग पॉईंट येऊन काही होऊ शकतं. त्यामुळे ते नेतृत्वही नामोहरम करण्याकरता आता केजरीवालला एक वर्षापूर्वी जर बोललं असतं कोणी की त्याला जेलमध्ये टाकतील तर खरं नसतं वाटलं. तुमच्या त्या झारखंडच्या ह्याला टाकलं ते सोरेनला, ते पण खरं वाटलं नसतं, पण टाकलं ना. उद्या उद्धवला टाकलं किंवा आणखीन कोणाला टाकलं, तसं काही करू शकतात ते. मोदी शाह काहीही करू शकतात. गिरीश कुबेर यांचा जो एक आरोप आहे तो 100% खरा नसला तरी 80-90% खरा आहे की मोदी हे पुतीनच आहेत. आणि गिरीश कुबेर यांचं ते पुतीनवरचं पुस्तक मागे वाचलं होतं आणि विसरून गेलो होतो बरंचसं त्यातलं. तर ते परवा ज्यावेळेला परत त्यांनी पुतीनचा सूचित उल्लेख केला की मोदी हे पुतीनच आहेत, त्यावेळी मी म्हटलं अरे ते विसरलं पुस्तक, वाचूया परत, परत बसून वाचलं. हे मोदींवर एक चांगलं पुस्तक आहे, ते पुस्तक दिलं मला.
ते पुस्तक तिथेच वरती आहे. हे पुस्तक तुम्हाला शिफारस करतो मोदींवरचं, मुद्दाम वाचा, फार सुंदर पुस्तक आहे ते आणि जरूर वाचा. हे ते पुस्तक आहे. हे आता झालं माझं वाचून झालेलं आहे. निवडणुकीच्या आधी या माझ्या मित्रांच्या प्रचारासाठी काही त्यांना मुद्दे द्यायचे होते भाषणासाठी वगैरे, तर हे मोदींवरचे मुद्दे मी सगळे या पुस्तकातून काढून माझ्या मित्रांना पाठवले व्हॉट्सअप करून. तर हे मिनाज मर्चंटचं पुस्तक आहे, त्याचा सविता मस्करनी मराठी अनुवाद केलाय, मोदी आव्हान 2024चे. भाऊ तोरसेकरचंही अश्वमेध म्हणून एक पुस्तक आलंय या 2024च्या लोकसभा निवडणुकीवर, तेही जवळ पहा, मुद्दाम पहा तुम्ही. आणि हे पुस्तक पण तुम्ही बघा, <clears throat> काय प्रकाशन काय रे, हे मंजुळा आहे का मंजुली आहे काय बघ मला हे काय होतं माहिती आहे? मंजुळ आहे हे ना, हे बिनकाचे जे चष्मे आहेत माझे सगळे, माझ्याकडे 70 चष्मे आहेत, त्यातले जवळजवळ 30-40 चष्मे हे बिनकाचेच आहेत. याचं कारण काय होतं माहिती आहे की का चालेल ना की हे दोन दोन तीन तीन मोठे मोठे लाईट लावलेले असतात, ते सगळे रिफ्लेक्ट होतात. आता इथे हा चष्मा आहे बघा, हा काचेचा आहे, हे आता विषयांतर आहे, पण हा काचेचा आहे, याच्यामध्ये रिफ्लेक्ट होतं आणि मग ते तुमच्यापर्यंत माझ्या डोळ्यातल्या भावना पोचायला अडथळा होतो. म्हणून मग मी काय करतो, माझ्याकडे 40 एक वेगवेगळ्या प्रकार, 70 चष्म्यापैकी 30च काचांचे आहेत, 40 चष्मे हे असे आहेत. प्रचंड चष्म्यांचं भांडार आहे माझ्याकडे. तर मग हे हा असे वाचत <laughs> चुकून असं करून खाजवता खाजवता माझं बोट बाहेर आलं, तर मला लगेच दोघा तिघांच्या नंतर फोन आले, "अहो, तुमचा चष्मा काय आहे, तुम्ही काचेतून बोट बाहेर काढून लोकांना वाकुल्या दाखवत होता का?" म्हणलं नाही रे माझ्याकडे. तर ते काय मंजूळ प्रकाशनचं आहे. आणि मुद्दाम वाचा हो तुम्ही, वाचायला पाहिजे. आता वाचन सोडू नका तुम्ही. हे पुस्तकाशी थोडीच सगळी तुम्हाला मिळतात, सोशल मीडियावर सगळे मोटिवेशनल वगैरे वगैरे मिळतात, पण हे अनालिटिकल जे ते मोदी आव्हान 2024चे भारताच्या राजकारणाची अग्निपरीक्षा, you must read it. आणि भाऊचंही एक वाचा. माझ्याकडे काही अशी पुस्तकं आहेत, माझ्याकडे 25,000 पुस्तकं आहेत. मी एकमेव मराठी माणूस, मराठी लेखक पत्रकार असेल की ज्याची 25,000 पुस्तकांची स्वतःची लायब्ररी आहे आणि स्वतःचा लायब्ररियन आहे जो त्या पुस्तकांची व्यवस्था बघतो. आता माझा पुस्तकांवरचा भार खूप कमी झाला, नाही तर पूर्वी तर त्याला मी विषय कळवायचो, मुद्दे कळवायचो की याला अनुकूल अशी पुस्तकं मला पाठव, मग ते असे गठ्ठे, आता इथे जसे गठ्ठे पडले ते इलेक्शनचे आहेत ते सगळे, तसे ते येऊन पडायचे. तर सांगत होते ते असं की 407 आकड्यापर्यंत नेण्यासाठी मोदी काहीही करतील आणि किती पक्ष तोडावे लागले तरी तोडतील. अजितदादाला घेतलं ना त्यांनी, ज्या अजितदादांवर 48 तास आधी त्यांनी आरोप केला 70-80 हजाराचा, त्यांना घेतले की पक्षात उपमुख्यमंत्री केलं.
चर्चा आहेच, उद्धवलाही ते घेणार. शरद पवार आले तरी आश्चर्य वाटू देऊ नका. असं करत करत थेंबे थेंबे तळे साचे, हे तर महासागर साचवू शकतात एकेका नदीच्या साहाय्याने. थेंबे थेंबेने नदी नदी महासागर बने, नाही का? तर 407 हे त्यांचं खरं टार्गेट आहे. आणि हे जर 325-50च्या आसपास राहिले तर जेवढे कमी पडतील 407ला तेवढे ते <clears throat> निदान रिझर्व्हमध्ये उभे करतील. पोलीस काम करतात त्यावेळी रिझर्व्ह फोर्स मागे असतो किंवा राखीव निधी असतो की नाही, किंवा आपण पण करतो ना की थोडी बचत करून ठेवतो, तसे ते बचत गटात ठेवतील त्या लोकांना आणि ज्या दिवशी गरज लागेल 407 वोटिंगची त्या दिवशी आणतील त्यांना. मोदींना 400 मिळणार नाहीत आणि 300च्या पुढे गेले तरी जे जोडावे लागतील ते जोडतील, तोडतील, लोकांना जोडतील, यात मला शंका नाही. धन्यवाद.
गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.